जुनं घर द्या, नवीन घर घ्या, तेही गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर, बदलापूरच्या प्राईम लोकेशनवर, म्हणजे आपल्या कात्रपमध्ये. तर आत्ताच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे 9112215577. एक महत्त्वाची बातमी बदलापूरमधून. बदलापूरमध्ये काल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या ड्रीम प्रोजेक्टला स्थानिकांनी विरोध केल्याचं पाहायला मिळालं. यानंतर काल रात्रीच्या सुमारास प्रकल्पावर असलेल्या मशिनरींना अज्ञाताने आग लावल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली. याबाबत संबंधित ठेकेदार पोलीस ठाण्यात तक्रार देखील देणार आहेत. बदलापुरात स्पेनच्या धर्तीवर कचरा प्रकल्प उभारण्यात येतोय. याच प्रकल्पातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना बसण्यासाठी एडमिन बिल्डिंग उभारण्यात येणार आहे. ही बिल्डिंग उभारण्यासाठी प्रकल्पाच्या समोर असलेला डोंगर फोडण्याचं काम सध्या सुरू आहे. तर या ब्लास्टिंगमुळे आम्हाला धुळीचा त्रास होतो, श्वसनासंबंधित समस्या उद्भवतात, तसंच ब्लास्टिंगमुळे घरांना तडे जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला होता. मात्र प्रकल्पावर काम करणाऱ्या संबंधित ठेकेदाराने हे आरोप फेटाळले. मात्र काल दिवसभर झालेल्या या सगळ्या घडामोडीनंतर रात्रीच्या सुमारास प्रकल्पाचे काम करणाऱ्या मशिनरींना अज्ञाताने आग लावल्याची बाब उघडकीस आली आहे. काल रात्रीच्या सुमारास ही आग लावल्याचं बोललं जात आहे. सुरक्षा रक्षकाला डोंगरावर उजेड दिसल्याने त्याने जाऊन पाहणी केली असता मशिनरी जळत असल्याचं त्याला समजलं. नंतर त्याने संबंधित ठेकेदाराला माहिती दिल्यानंतर जवळच्याच कोणीतरी अज्ञात व्यक्तीने हे कृत्य केल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. कारण रात्रीच्या सुमारास डोंगरावर अंधाराचं साम्राज्य असतं, त्यामुळे अनोळखी नागरिक या ठिकाणी येऊ शकत नाही. माहितीतल्याच माणसाने केल्याचं संबंधित ठेकेदाराने म्हटलं आहे. त्यामुळे आता या प्रकल्पाला नेमकं काय वळण लागतं हे पाहावं लागणार आहे. तुम्ही स्टेशनजवळ टाउनशिप प्रोजेक्टमध्ये फ्लॅट शोधत आहात का? तेही उत्तम सुविधांसह आणि नामांकित डेव्हलपरकडून. पातकर ग्रुप गांधी चौकाजवळ लॉन्च करत आहे राम एम्पायर. या प्रोजेक्टमध्ये 1, 2 आणि 3 BHK sky deck homes तसंच 10,000 square feet podium amenities आहेत. हा प्रकल्प वेगाने विकला जात आहे. गुढीपाडव्यानिमित्त विशेष लॉन्च ऑफर्स आहेत. आजच व्हिजिट करा.